मी सकाळी होता, मला वाटलं उन्नीची आहे.
सकाळी उन्नी ती पांढरीवाली.
असं वाटलं हो.
कुठे आहे आता?
येतोय. नाही, इथं आतमध्ये चला, काय नाही.
नाही, इकडून येते का लगेच खराब. बारीक आहे. फरशा किती सुंदर लावले ते काकूंनी. अयो ऊ, बाबा.
मांजर आहे. हवाय ते वर आहे, वर हवाय ते.
कुठे?
हवाय, थोडं बारीक जायचं वर आल्यावर. आतमध्ये मला दिसून दिसलं का? काय बघा.
हा, दिसला दिसला.
<laughs> सकाळी होता, मला वाटलं उन्नीचे.
हा.
त्या प्रश्न असं असं केलं, त्यात मध्ये गेलं.
हा, पुन्हा आला का बाहेर?
आता ह्याला दिसला तो.
अरे, <laughs> कवड्या साप.
हा.
हम्म.
म्हणजे बोलतो का याला काय मग?
तो वरती इथं नाही, तो पार मजल्यावर, टेरेसवर वगैरे उंच उंच बिल्डिंग वर जातो.
हा.
तो चढतो भिंतीवर. तो साप भिंतीवर चढतो.
तो सकाळी आत होता. मी काय ब्रश त्याला हाणून मी आतमध्ये घालवला. मी बाथरूम धुतलं सकाळी, पाणी ओतलं, तेव्हा नाही दिसलं मला.
आतमध्ये घालून टाकलं होता. तर टॉयलेट आहे मित्रांनो, हे नवीन नाही आहे. टॉयलेट आणि बाथरूम म्हणलं की कवड्या साप हा तिथं असतोच. त्याचं कारण, अरे काय करतोय, काय करतोय, काय करतोय?
हो, आत जाय ना परत. अयो.
आतच चालला होता तो.
बापरे, तुम्ही हात पकडता आत हाताने.
हो का, इकडून आला तो बघा इकडून. तर तो ना मित्रांनो बिळात जाईन माहिती द्यायच्या नादात आणि पुन्हा भेटणार नाही म्हणून आधी त्याला रेस्क्यू करून घेतलं. बघा, तिकडे त्या बिळात चाललंय.
बघा एक बाहेर आला, तोंड आला इकडं.
त्या बिळात जायचं.
बापरे. आणि बारीकच आहे. गुतला होता काय तो?
नाही, गुतला नाही, बसलेला निवांत. मला पाहून मग लगेच पळ काढायला लागला.
बापरे, काय किती बारीकच होतं. कसला आहे?
कसलं आहे? पाल खाणारा साप आहे, पाल खाणारा, म्हणून तुमच्या टॉयलेटमध्ये आला असेल. कारण घाबरू नका, घाबरू नका.
आहे सवय.
बिनविषारी साप आहे.
हा का?
साप बिनविषारी आहे. आणि ते काय होतं, आपल्या टॉयलेटमध्ये पाले असतात बघा, पाली.
ते तर पाली नाही होता जास्त.
हा, तर ते काय होतं, पालीच्या शोधातच आला असेल. आपण जो बल्ब लावतो ना, त्याला छोटे छोटे किडे असतात. किडे खाती पाल आणि पालीला खातो हा साप. ठेवायचा का मग बाथरूममधलं पाणी पाली फिनिश करायला करू पॅक मग?
नको. हा, करा करा.
बर, ओळखायचं कसं सांगते आता. पुन्हा जर तुम्हाला नेक्स्ट टाइम दिसला तर हा साप तुम्ही ओळखणार कसा? तर हे छोटा साप आहे, म्हणजे तुम्हाला वाटेल की हे पिल्लू आहे.
चटेपटे. होय ना?
पिल्लू नाही.
नाही ना?
हा साप एवढाच वाढतो, म्हणजे तर लय हातभर वाढतो.
हा.
हातभर वाढतो आपल्या आणि त्यापेक्षा जास्त वाढत नाही तो.
होय ना? होय ना?
तुम्हाला मानेवर व्हाईट कलरची पट्टी दिसेल आणि तसेच पट्टे पाठीमागे
हा, पट्टे पट्टे. सगळे असेच पट्टे होते. मला वाटलं उन्नीचे नाही का ते असते ना.
हा.
हे अर्धा इंचाचं गॅप सोडून सगळे पट्टे आहेत.
येऊन येऊन येऊन
पूर्ण शेपटीपर्यंत आहे बघा. आणि तोंड देखील पालीसारखे हिचं. आहे का पालीवाणी?
हा भारी हा.
हा पूर्णपणे चॉकलेटी रंगाचा, विटेच्या कलरचा.
होय ना.
हा साप वरती आरामात चढू शकतो, ह्या भिंतीवर सुद्धा तुमच्या चढू शकतो, तुम्हाला टेरेसला पण दिसू शकतो.
हम्म. हा हा. बघ.
हां, तर बिनविषारी आहे, त्यामुळे घाबरू नका. याला बोल snake बोलतात इंग्लिशमध्ये, आपल्या मराठीत कवड्या बोलतात. आता याला पॅक करून घेते.
हम्म. ते तुमचा नंबर आहे म्हणून काय टेन्शन नाही.
<laughs> मागच्या वेळेस दोन होते ना, हे बघा कसं निवांत बसले.
हा ते गेले समजा ते.
ह्यानी नाही सापाला पाहिलं का?
त्यांनी नाही पाहिलं.
खाली घेते, पॅक करते, तिकडून येते.
हम्म, हम्म. या या.
काय होईल इथं पुन्हा ह्याच्यात नको घुसायला तो.
परत जायला बसले हा.
हां, पण लय चावतो बरं का हा साप, जोराचा चावतो.
हा.
थोडं चिडका स्वभाव नाही.
हो ना.
मित्रांनो, 15 ऑगस्ट आहे, आपला स्वातंत्र्य दिवस, आणि त्याच्यामुळेच मी जे आहे असं
छोटा आहे पण नाही. अयो, सफळ होतो.
अरे
बापरे. हे चपल दिसतंय.
चपळच असतो तो.
आहे ना. अयो, कुठे आला?
<laughs> बघा कशी चपळ मुंग्या चढल्या अंगावर.
तिथे काळे मुंग्या आहेत ना आतमध्ये. काढून धुवून टाकले.
तर आपण ह्याला काय करू मित्रांनो, पुन्हा निसर्गामध्ये मुक्त करूयात. पिशवी थोडीशी मोठी आहे पण गेलाय तो आतमध्ये. आणि आपल्या देशाचा जे स्वतंत्र दिवस आहे 15 ऑगस्ट, या निमित्ताने तुम्हाला माझ्याकडून खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद.